नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आज सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. काही दिवसापासून राज्यामध्ये एक फार मोठा घोटाळा गाजतोय, शिक्षण घोटाळा. अत्यंत प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या अशा पदावरचा, म्हणजे शिक्षण उपसंचालक पदावरच्या एका अधिकाऱ्याला देखील संशयित आरोपी म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. सोबतच त्याचे पाच सहा साथीदार अर्थात आहेत. मित्रांनो, या निमित्तानं काही गोष्टींवर प्रकाश टाकण्यासाठी मी आज आपल्यासमोर आलो आहे. मित्रांनो, आपल्याला आठवत असेल, मी वेळोवेळी भ्रष्ट परंतु उच्चपदस्थ अशा I A S अधिकाऱ्यांवर पुराव्यासहित टीका करत असतो, उगाच नाही. आता या ठिकाणी सुरुवात करतानाच मला एक सांगायला आवडेल की याच्यापूर्वी शिक्षण आयुक्त म्हणून एक गृहस्थ आले होते. ते कुठल्या तरी आसाम वगैरे केडरचे होते. त्यांचं नाव सोलंकी. त्यांच्या विरोधात मी थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकांकडे तक्रार केली होती. बरेच दिवस पाठपुरावा केल्यानंतर त्या महासंचालकांच्या कार्यालयाने माझी तक्रार त्या तक्रारीवर चौकशी करण्यासाठी म्हणून परवानगी मागण्यासाठी म्हणून राज्याच्या शिक्षण सचिवांकडे पाठवली. त्यावेळेस शिक्षण सचिव होत्या श्रीमती वंदना कृष्णा. मित्रांनो, सुमारे तीन ते चार वर्ष मी त्या प्रकरणाचा पाठपुरावा करीत राहिलो, पण वंदना कृष्णा मॅडमनी या सोलंकींच्या विरोधात चौकशी करा अशा प्रस्तावाला मान्यताच दिली नाही. तोही I S, ही बाई पण I S. हे सगळे निरडावलेले चोर, एकमेकांना सांभाळून घेणारे. हे जे सोलंकी होते ना, त्यांना मी दोनदा तीनदा मंत्रालयात अशा ठिकाणी भेटलो होतो. त्यांचे एक सहकारी होते खोडवेकर म्हणून, तेही I S होते, ते उपसचिव होते शिक्षण खात्यात. त्यांच्याकडे ते अगदी पाय वगैरे लांब फैलवून बसायचे.
ते मला ओळखत होते तक्रारदार म्हणून. नेमकं पहा योगायोग, मी जेव्हा जेव्हा दोनदा तीनदा गेलो, हे सोलंकी महोदय असे तंगड्या फाकून बसले होते त्या खोडवेकरकडे आणि गप्पा मारत होते. त्याच्यात काही चुकीचं वाटण्यासारखं नाही आहे. मी गेल्यावर ते थोडे सावरून बसले आणि दोन चार पाच मिनटात ते निघाले की या तक्रारदाराचं तोंडही पाहणं नको म्हणून. पहा मित्रांनो, पुन्हा योगायोग, हाच I A S असलेला मनीष खोडवेकर पुढे काही दिवसांनी टी टी घोटाळ्यामध्ये जेलमध्ये गेला. सात ते आठ महिने आज जेलमध्ये राहिला. म्हणजे असं समजण्यात काही अर्थ नाही मित्रांनो की हे I A S प्रवृत्ती फार स्वच्छ असता, भ्रष्टाचार करत नाही वगैरे, या सगळ्या अंधश्रद्धा आहे. इथून करा भ्रष्टाचाराला सुरुवात होते. हे मुळात बुद्धिमान असताना भ्रष्टाचार करायच्या, गुन्हेगारी करायच्या वेगवेगळ्या युक्त्या यांच्या मेंदूतून प्रसवतात. आता येतो अलीकडचा जो घोटाळा उघडकीस आला आहे, त्या निमित्ताने मी तुम्हाला पुन्हा एका आय एसची कर्तृत्व सांगतो. आपल्याकडे एक सूरज मांढरे म्हणून, तेही I S शिक्षण आयुक्त होते. आता हे पूर्वी नाशिकला कलेक्टर होते. त्यांचा पूर्व इतिहास मला फार चांगला माहीत होता. त्यांच्यावर मी सार्वजनिकरित्या टीका देखील केली होती की हे वाळू माफियांचे साथीदार आहेत. त्यांनी विभागीय आयुक्तांनी, पालकमंत्र्यांनी सगळीकडे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. कारण सर्वश्रुत आहे, हे सगळेच मिळालेले आहे, त्या ते I S डोके. मग जेव्हा ते आयुक्त शिक्षण बसले, नेहमीप्रमाणेच मी त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवून होतो. त्यांनी काय करावं, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन आणि त्यांनी असा आव आणला की मी पाहणी करतोय आणि तिथल्या वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी चर्चा करायला प्रारंभ केला. आता बिचारे वर्ग दोन वर्ग तीनचे काही कर्मचारी होते, त्यांना तर इतकं भरता आलं की वो राज्याचे आयुक्त I S असलेले सूरज मांढरे साहेब थेट आमच्याशी बोलतात, ज्यांना कधी त्यांच्या शिक्षणाधिकाऱ्याचं लवकर तोंड पाहायला मिळत नव्हतं. ते सगळे हवेत ना.
मी देखील माझ्या शिक्षण खात्यातल्या दोन चार प्रामाणिक मित्रांशी यावर चर्चा केली. त्यांनी मला फार सूचक वक्तव्य केलं की आगे आगे देखो होता है क्या. आणि त्यांचं तसंच सुरू राहिलं, कुठे हे पथक पाठवू, कुठे ते पथक पाठवू चौकशीसाठी. त्याच्यातून बाहेर काहीच आलं नाही, ही गोष्ट वेगळी. परंतु धाक दरारा निर्माण करायसाठी आणि मीडियामधून त्याला प्रसिद्धी मिळवण्यासाठी म्हणून त्यांचे हे उद्योग होते. अर्थात हे फार उशिरा आमच्या लक्षात आलं, कारण अत्यंत धूर्तपणे त्यांच्या सगळ्या चाली सुरू होत्या. आणि हे सगळं झाल्यावर या सूरज मांढरे महोदयांनी एक दिवशी जाहीर करून टाकलं की राज्यातील चाळीस ते पंचेचाळीस शिक्षण अधिकाऱ्यांच्या विरोधात संपूर्ण पुराव्यानिशी तक्रार मी अँटी करप्शनच्या डीजींकडे म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकांकडे दाखल केली आहे. ओ, जे चाटू पत्रकार होते पुण्यातले आहेत काही, त्यांनी तर त्याच्या अशा बातम्या केल्या की राज्यात हाहाकार, आता याच्या पुढे शिक्षण खाते सुधारणार, शिक्षण खात्यातली मरगळ जाऊन शिक्षण खात्यात स्वच्छता आणायचा नूतन आयुक्तांचा प्रयत्न वगैरे वगैरे वगैरे. तिथं ती गोष्ट आमच्या लक्षात आली. म्हणजे काही मित्रांनी मला बोलून घेतलं आणि मला सांगितलं बसवून, आता ऐक नीट. बोला. या महोदयांना एक निष्कर्ष हवा होता की या शिक्षण खात्यात मध्यवर्ती असं कोणतं पद आहे की ज्याला हलवलं की आपलं काम होऊन जाईल. तर त्यांनी त्याचा पूर्ण अभ्यास केला आणि आता याच्या शिक्षणाधिकाऱ्यांच्या विरोधात त्यांनी जे फुस फुसकुली, त्यांच्या भाषेत त्याला फुसकुली म्हणतात किंवा अफवा सोडली आहे ना, त्याच्यात असं होईल की कोणाचं नाव आहे, माझं नाव आहे का तुझं नाव आहे, ही शिक्षणाधिकाऱ्यांमध्ये चर्चा सुरू झाली. कारण चाळीस ते पंचेचाळीस सांगितलं होतं, एकूण शिक्षणाधिकारी त्यापेक्षा जास्त आहेत. आणि शिक्षणाधिकारी म्हटला म्हणजे काळं गोरं काळं बेरं हा त्यांचा धर्मच.
मग झालं काय गंमत? मग मी त्यांना विचारलं आयुक्त महोदयांना, म्हटलं तुम्ही जर जाहीरपणे हे भाष्य केलं आहे तर मला तुम्ही जे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला पुराव्यानिशी जे बाढ पाठवलं आहे ना, त्याचं वरचं पत्र द्या, कवरिंग लेटर फक्त तुमच्या सहीचं. त्याचा उद्देश एवढाच केवळ की लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे मी याचा पाठपुरावा करू शकतो. अहो, त्यांनी ते मला पत्र देणं नाकारलं. त्याच्यात मी अपिलात गेलो. मग मी नेहमीप्रमाणे सोशल मीडियावर लिहिलं, जर तुम्ही एकीकडे जाहीरपणे सांगता की मी चाळीस ते पंचेचाळीस भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्यांची तक्रार ए सी बीच्या डी जीकडे केली आहे, हे तुम्ही जाहीरपणे सांगता, मग ते पत्र का जाहीर करत नाही? अहो, तो राज्याच्या शिक्षण खात्याचा प्रश्न आहे, शिक्षण खात्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे, ते पत्र का लपवता? त्यावरून त्यांनी माझ्याशी व्हॉट्सअपवर चॅटिंग केलं. त्यात त्यांनी कबुली दिली की मी डी जी ए सी बीकडे ही तक्रार केली आहे, त्यांना स्मरणपत्र देखील लिहिले. मित्रांनो, ही गोष्ट बावीस किंवा तेवीसमधली, आज दोन हजार पंचवीसमध्ये आपण आहोत. त्या तक्रारीच्या अनुषंगाने काहीच झालं नाही का? उलट दरम्यानच्या काळात जे जे म्हणून शिक्षणाधिकारी यांची चौकशी सुरू होती, जे निलंबित झालेले होते, अहो त्या सगळ्यांना प्रमोशन मिळालं. हे किमान संकेत आहेत की एखाद्या अधिकाऱ्याची जर अशा संबंधाने कोणती चौकशी सुरू असेल तर त्याला कार्यकारी पदावर देता येत नाही, त्याला प्रमोशन देता येत नाही. मग हे घडलं कसं? त्याची मी विचारणा त्यांना केली. तिथं मात्र त्यांनी सोयीस्करपणे मौन बाळगलं. मग मी खूप टीका केली, खूप लिहिलं त्याच्यावर. ही सगळी बनवाबनवी आहे, कारण त्याच्या मागचं प्रयोजन माझ्या हातात आलं होतं. काही शिक्षणाधिकारी माझे मित्र आहेत, भ्रष्टाचारी जरी आहेत ना तरी ते माझ्याशी प्रामाणिकपणे काय झालं काय नाही ते सांगत असतात. त्यांनी सांगितलं की चाळीस पंचेचाळीस सोडा, जितकेच म्हणून शिक्षणाधिकारी आहेत प्रत्येकजण गेला या मांढरे महोदयांकडे, त्यांच्या पायावर डोकं ठेवलं, काय करायची ती पूजापत्री करून दान दक्षिणा दिली आणि सटकला.
पुढे अजून गंभीर आहे मित्रांनो, सटकला तो त्याच्या त्याच्या जिल्ह्यात आला तर अगदी निर्धास्त झाला, कारण त्याला आता कवच मिळालं होतं. त्याने सगळ्यांना आदेशितच करून टाकलं, आणणारे आता जे कोणते तुमचे प्रस्ताव असतील माझ्याकडे, काय आता चिंता नाही राहिली. उखळ या मांढरेचं पांढरं झालं, मात्र राज्याची शिक्षण व्यवस्था नागवली गेली. हेच वारंवार मी लिहित होतो. त्या मांढरे महोदयांना राग येत होता. इतकंच नाही, त्यांनी मला दोन वेळा दोन वेळा फोनवरून संपर्क साधायचा प्रयत्न केला, फोनच घेतला नाही मी. माझ्या फोनच्या रेकॉर्डमध्ये आज देखील ते त्यांचे मिस कॉल आहेत. मी म्हटलं कशासाठी मी तुमच्याशी बोलू? तुम्ही जर माझ्या राज्याला नागवायला निघाले, इतकी चांगली शिक्षण व्यवस्था, त्या शिक्षण व्यवस्थेच्या गळ्याला तुम्ही नख लावायला निघाले, मी का म्हणून तुमच्याशी बोलायचं? जाहीरपणे या आमोर समोर, मी कागदावर विचारलेल्या प्रश्नांना उत्तर द्या. ते न देता त्यांनी काही पत्रकारांनाही माझ्या पाठी सोडलं. अहो, एक तर इतका कुत्रा पत्रकार होता पुण्यातला, त्याची बुद्धी चिंचूक एवढी असावी किंवा यांचा लाभार्थी तर असेल लोचटही होता. तो मला म्हणाला, अहो भारती भूतो न भविष्यती असं काम केलंय मला म्हणाला मांढरे आयुक्तांनी. याच्यापूर्वी कोणी आपल्याच अधिकाऱ्यांची चौकशी मागितली नव्हती, याच्या पुढेही कोणी मागणार नाही, आणि तुम्ही त्यांच्यावर टीका करता. अशा अर्थाने मला दोन चार पत्रकारांचे फोन आले. म्हटलं मी माझं काम सोडणार नाही. मी जर चुकीचं असेल, त्यांची नाहक बदनामी करत असेल तर त्यांनी आबरू नुकसानीचा दावा माझ्या विरोधात दाखल करावा. मी तर अत्यंतच लहान सामान्य अतिसामान्य कार्यकर्ता आहे. ते आजपर्यंत जजावले नाही आणि आता आपल्यासमोर हा एवढा मोठा घोटाळा बाहेर येतोय. कुठेतरी या सूरज मांढरे साहेबांचं हे देखील या सगळ्या घोटाळ्याला कारणीभूत आहे. अहो, शिक्षणाधिकाऱ्याच्या डोक्यातून, मनातून, शरीरातून भीतीच निघून गेली आणि चुकवलेले पैसे वसूल करण्यासाठी त्याने एकदम जोरात स्पीड घेतला. चौके छक्के बाउंड्र्या सेंचुरी असं करत करत आजचा दिवस आपल्याला पाहायला मिळतोय. आता बरेच लोक म्हणताय याही घोटाळ्यातून काही होणार नाही.
याही बातमीतून काही होणार नाही. आता लोक इतके निराश झाले आहेत की लोकांना पटतच नाही की काही होईल, काहीतरी कारणं करून यांना वाचवलं जाईल, अशी जनभावना आहे. हे फारच वाईट आहे. पण करता काय? आपण सामान्य माणूस, आपण फक्त व्यक्त होऊ शकतो, त्या पलीकडे आपल्या हातात काय? तर मित्रांनो, ही सगळी वस्तुस्थिती मी आपल्यासमोर मांडली. आपण हवं तर त्याची खात्री करावी, तपासणी करावी आणि त्या अनुषंगाने काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील, त्यांचे मी निश्चितच स्वागत करेन. जोडूनच एक विनंती, माझा व्हिडिओ आपल्याला जर चांगला वाटला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. <coughs> इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.